नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा आणि गंभीर विषय मी आपल्यासमोर घेऊन आलोय, तो म्हणजे असा आहे की मराठा समाजाच्या आरक्षणासाठी Manoj Jarange patil हे 29 ऑगस्टला Mumbai या ठिकाणी आंदोलन करणार आहेत, मोर्चा काढणार आहेत, आमरण उपोषण कदाचित ते त्या ठिकाणी करतील. परंतु यावेळी मराठा समाज हा कोट्यवधीच्या संख्येनं Mumbai मध्ये येणार आहे आणि या ठिकाणी गणेश उत्सव आहे, गौरीपूजन आहे, अनेक सण उत्सव या ठिकाणी Mumbai मध्ये सुद्धा मोठ्या संख्येनं साजरे होतात आणि अशा परिस्थितीमध्ये Manoj Jarange patil हे मराठा समाजाला घेऊन येऊन Mumbai मध्ये दंगल घडवणार आहेत, त्या ठिकाणी जाळपोळ करणार आहेत, अशा पद्धतीची वक्तव्य स्वतःला बहुजन समाजाचे, ओबीसी समाजाचे नेते म्हणून घेणारे काही मंडळी या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून करतायत. पत्रकारांना बाईट देताना ते सांगतायत की Manoj Jarange patil हे Mumbai मध्ये मराठा समाजाला घेऊन येऊन दंगल घडवणार आहेत, असा थेट आरोप ते करतायत. आणि हे कारण देण्यासाठी जे की ओबीसी समाजाचे नेते म्हणून घेणारे धनगर समाजाचे नेते असलेले Lakshman Hake हे माध्यमांना बोलताना त्यांनी सांगितलं की Manoj Jarange patil यांनी आणि काही मराठा कार्यकर्त्यांनी beed मध्ये जाळपोळ केली, ओबीसी नेत्यांची घरं जाळली, हॉटेल जाळली आणि अगदी तशाच पद्धतीनं दहशत निर्माण करण्याचं काम Manoj Jarange patil आणि मराठा समाज हा Mumbai मध्ये मोर्चाच्या दरम्यान करणार आहे आणि त्या ठिकाणी जाळपोळ करणार आहे, असा त्यांनी आरोप केला आहे. याच आरोपाचं थोडं आपण या ठिकाणी विश्लेषण करतोय. मित्रांनो, Manoj Jarange patil हे गेल्या 2 वर्षापासून या ठिकाणी आंदोलन करतायत आणि आपल्याला माहिती आहे की या maharashtra मध्ये गेल्या 3-4 वर्षामध्ये मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि ते ओबीसीचं असावं यासाठी प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये लाखोच्या संख्येनं मराठा समाज बांधव रस्त्यावर उतरून त्यांनी मोर्चे काढलेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कचेरी असेल, या ठिकाणी केवळ पुरुष नाही तर माता भगिनींसह लहान मुलं मुली असतील, वयोवृद्ध माता भगिनी असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, मोठ्या संख्येनं तरुण सुद्धा असतील, हे या मोर्चामध्ये शांततेनं सहभागी झालेला हा मोर्चा लाखोच्या संख्येनं निघालेले मोर्चे आपण पाहिले. जवळपास 36 ते 38 मोर्चे maharashtra च्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये निघाले होते. ते अत्यंत शांततेने निघाले होते. कुठेही या मोर्चामध्ये सरकारच्या विरोधात असेल किंवा एखाद्या नेत्याच्या विरोधात असेल, आर्वाच्य भाषेत कोणी बोललं गेलं नाही, कुठली घोषणा दिली गेली नाही, एवढंच काय कोणाच्या विरोधात सुद्धा वक्तव्य त्या ठिकाणी झाले नाही, कारण हे सगळे मूक मोर्चे होते आणि या मूक मोर्चामध्ये सगळी कुटुंबाची कुटुंब मराठा समाजाची सहभागी झाली होती. कुठेही कोणत्याही रस्त्यावर एक दगड सुद्धा कोणी फेकला नाही, दगड तर द्या सोडून साधा रस्त्यावरचा खडा उचलून सुद्धा कोणी फेकला नाही. हे इतके शांततेच्या मार्गाने आंदोलन झाली. या रस्त्यावर पाणी पिण्याच्या बॉटल जर पडल्या असतील तर त्या मराठा स्वयंसेवकांनी स्वतः उचलून त्या रस्त्याच्या कडेला कचरा कुंडीमध्ये टाकलेल्या आहेत, जमा केलेल्या आहेत. हा सुद्धा इतिहास आपल्याला माहिती आहे. यानंतरच्या कालावधीमध्ये Manoj Jarange patil हे ज्यावेळेस आंदोलनामध्ये उतरले त्यावेळेस त्यांची सगळी आंदोलन असतील, सगळ्या बैठका असतील, सगळ्या सभा असतील, ह्या लाखोच्या संख्येनं झालेल्या आहेत, हजारोंच्या संख्येनं झालेल्या आहेत, परंतु कुठेही गालबोट लागलेलं नाही. भलेही त्यांचे वक्तव्य आक्रमक झाले असतील, कारण त्यांच्या विरोधामध्ये आक्रमक वक्तव्य केले गेली आणि त्या प्रत्येकाला मनोज जरांगे पाटलांनी आपल्या फैलावर घेतलं, हे आपण या ठिकाणी टाळू शकत नाहीयेत. परंतु ही जरी वस्तुस्थिती असली तरी आंतरवाली सराटीमध्ये शांततेनं आंदोलन सुरू असताना पोलिसांकडून त्या ठिकाणी लाठीचार्ज करण्यात आला, गोळीबार करण्यात आला, अश्रुधुराचे नळकांडे फोडण्यात आले. ही जर अप्रिय घटना आणि ही जर गालबोट लावणारी घटना जर सोडली तर maharashtra मध्ये मनोज जरांगे पाटलांनी जेवढ्या सभा घेतल्या, जेवढ्या बैठका घेतल्या आणि जेवढे मोर्चे काढले हे सगळेच्या सगळे शांततेच्या मार्गाने झालेले आहेत. हाही इतिहास आहे. आता लक्ष्मणराव हाके हे जे बोलतायत की beed जिल्ह्यामध्ये Manoj Jarange patil आणि मराठा समाजाने ओबीसींची घरं आणि दुकानं, हॉटेल जाळली, याच्यामध्ये किती तथ्य आहे हे ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते. Lakshman Hake जे वक्तव्य करतायत ते अत्यंत वादग्रस्त, चुकीचं आणि त्याला कुठलाही पुरावा नसताना ते बोलतायत असं मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगतोय. त्याचं कारण असं आहे की beed जिल्ह्यामध्ये जी जाळपोळ झाली होती यामध्ये आपल्याला आठवत असेल की माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके जे मराठा समाजाचे आहेत त्यांच्याही घरावरती दगडफेक झाली, त्यांच्या गाड्या जाळण्यात आल्या. परंतु त्यानंतर त्यांनी खुलासा केला की मराठा समाजाच्या जरांगे पाटलाच्या आंदोलनातले कार्यकर्ते हे नव्हते, हे राजकीय डावपेच कुणीतरी माझ्या कुटुंबावर केलेला आहे, घरावर केलेला आहे, याचे आरोपी वेगळे आहेत. मराठा समाज आणि जरांगे पाटलाचा या दगडफेकीमध्ये कुठलाही भाग नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. beed जिल्ह्यामध्ये आपण पाहतो की अनिल जगताप जे की शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तत्कालीन पण होते, आजही आहेत, त्यांच्याही कार्यालयावरती दगडफेक झाली, ते मराठा समाजाचे आहेत आणि विशेष म्हणजे Manoj Jarange patil यांच्या मराठा आरक्षण लढ्यामध्ये ते अग्रेसर होते, त्यांच्याही कार्यालयावर दगडफेक झाली. तत्कालीन शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुंडलिक खांडे यांच्याही कार्यालयावर दगडफेक झाली, तेही मराठा समाजातून येत आहेत. राजेंद्र मस्के जे की भारतीय जनता पार्टीचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष होते, त्यांच्याही कार्यालयावर दगडफेक झाली, त्यांचंही कार्यालय फोडण्यात आलं, तेही मराठा समाजाचे आणि आंदोलनामध्ये ते सुद्धा सक्रिय होते. याही पुढे जाऊन मी अनेक नाव असे आपल्याला सांगू शकतो की मराठा समाजाचे लोकप्रतिनिधी असतील, त्यांचे कार्यालय असतील, त्यांचे बंगले असतील, यावर सुद्धा दगडफेक झाली होती. संदीप क्षीरसागर जे की beed जिल्ह्याचे, beed तालुक्याचे आमदार आहेत, त्यांच्या घरावरती दगडफेक झाली, जाळपोळीची घटना घडली. परंतु विद्यमान आमदार असलेले संदीप भैया क्षीरसागर यांनी स्पष्टपणे सांगितलं की माझ्या घरावर जो काही हल्ला झाला तो मराठा आंदोलनकर्त्यांनी केलेला नाहीये, ते राजकीय कूटनीती कुणीतरी वापरलेली, हे राजकीय कार्यकर्ते होते आणि त्यांनी बदनाम करण्यासाठी हा हल्ला केलाय असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. आणि आपल्यालाही माहिती आहे beed विधानसभा मतदारसंघामध्ये ओबीसी नेतृत्व असलेले संदीप क्षीरसागर यांना विजयी करण्यासाठी मराठा समाज हा अग्रेसर होता आणि मराठा समाजाच्या ताकदीवरच मी त्या ठिकाणी आमदार झालो असं सातत्यानं संदीप क्षीरसागर हे आपल्या भाषणातून सांगतायत. Manoj Jarange patil यांचं दर्शन घेऊन जरांगे पाटलांमुळेच मी आमदार झालो असं सुद्धा ते सांगतायत. म्हणजेच काय, तर एकंदरीत जे हल्ले beed जिल्ह्यामध्ये झाले यामध्ये मराठा आंदोलनकर्त्याचा काहीही सहभाग नव्हता, तर ते राजकीय द्वेषापोटी आणि कोणाला तरी राजकीय पोळी भाजून घ्यायची या उद्देशानं ते हल्ले केले गेले होते हे या ठिकाणी स्पष्ट होत आहे. जे काही सुभाष राऊत हे ओबीसी नेते आहेत, छगनराव भुजबळ यांच्या समता परिषदेचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्या हॉटेलवर सुद्धा दगडफेक करून ती जाळण्यात आली होती. ही जर घटना उघडली तर त्यामध्ये सुद्धा जे आरोपी आले त्यामध्ये मराठा समाजासह इतर समाजाचे, ओबीसी समाजाचे अनेक कार्यकर्ते सुद्धा आरोपी म्हणून होते, हेही मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागतंय. आणि मग ह्या जर घटना आपल्याला माहीत असतील तर मग या घटनेचं उदाहरण देऊन जरांगे पाटील मराठा समाज Mumbai मध्ये करोडोच्या संख्येनं, कोट्यवधीच्या संख्येनं जाणारे आणि त्या ठिकाणी दंगल घडवणारे असं जे वक्तव्य Lakshman Hake असतील किंवा आणखी काही कार्यकर्ते असतील हे जर करत असतील तर यामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे जाणीवपूर्वक केलं जातंय असं या ठिकाणी म्हणावं लागेल. मित्रांनो, maharashtra तले प्रेक्षक DS न्यूजच्या माध्यमातून आपले विचार या ठिकाणी ऐकतायत. जी माहिती सत्य असते ती रोखठोक आणि परखडपणे सांगण्याचं काम DS news आजपर्यंत या ठिकाणी बजावत आहे आणि म्हणून तुमच्यासारख्या कोट्यवधी प्रेक्षकांनी या चॅनलला आपली पहिली पसंती दिली आहे. मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, जरांगे पाटील असेल किंवा मराठा समाज असेल, हा आंदोलन करताना आपल्या कुटुंबासह या आंदोलनामध्ये उतरतोय. म्हणजे घरातली माता भगिनी असेल, आई असतील, वडील असतील, भाऊ असतील, बहीण असतील, हे सगळेच्या सगळे या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होत आहेत, रस्त्यावरती उतरतायत, उपोषणाला बसतायत. आजही Mumbai ला वाशी या ठिकाणी आपण पाहिलं असेल, गेल्या वर्षीचा जो जरांगे पाटलांनी आंदोलन केलं यामध्ये लाखो नव्हे कोट्यवधी मराठा समाज बांधव, मराठा समाज भगिनी ह्या आवर्जून या मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या. अगदी त्यापेक्षाही अधिक पटीनं 29 ऑगस्ट 2025 ला जरांगे पाटील यांनी जो Mumbai मध्ये मोर्चा काढणार आहेत त्यामध्ये मराठा समाज बांधव सहभागी होणार आहे. यामध्ये माता भगिनी येणार आहेत. मराठा समाज बांधव आपल्या कुटुंबातल्या सगळ्या घटकासोबत या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. जर आपलं कुटुंब या आंदोलनात सहभागी करणार असतील तर ते मराठा बांधव आणि जरांगे पाटील दंगल कशी घडवू शकतात हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. Mumbai ही आमची मातृभूमी आहे, Mumbai ही आमची आई आहे, मुंबईकर हे आमचे भाऊ आहेत आणि Mumbai मध्ये राहणारा मराठा समाज सुद्धा या आंदोलनामध्ये सक्रिय होणार आहे. maharashtra तून कानाकोपऱ्यातून मराठा समाज त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. कुटुंबासह प्रत्येक जण आपल्या घरातून गाडी काढणार आहे आणि अशा स्थितीमध्ये जेवणासाठी अन्नधान्य ही मंडळी घेऊन निघतायत, राहण्यासाठी त्या ठिकाणी स्वतःचे टेंट घेऊन निघतायत.
म्हणजे जर एवढं सगळं कौटुंबिक वातावरण असेल तर ही मंडळी Mumbai मध्ये दंगल घडवून आणू शकते का, हा प्रश्न या ठिकाणी गंभीर स्वरूपाचा आहे. निश्चितपणे हे होऊ शकत नाही, परंतु अशी दंगल त्या ठिकाणी घडवल्या जाईल ही शंका का उपस्थित केल्या जाते, या मागचं मोठं षडयंत्र या ठिकाणी असावं असं मलाही वाटतंय आणि Manoj Jarange patil यांनी तर स्पष्टपणे बोलून दाखवलंय. कारण Mumbai मध्ये शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचंय, अनेक गणेश भक्त Mumbai मध्ये येणार आहेत, मग maharashtra तले मराठा समाज बांधव हे सुद्धा गणेश भक्त आहेत, तेही गणपती उत्सवामध्ये गणेश भक्त म्हणून Mumbai मध्ये दाखल होणार आहेत आणि जरांगे पाटील ज्या ठिकाणी आंदोलन करतील त्याला सुद्धा ते पाठिंबा देणार आहेत. जर एवढ्या कोट्यवधी संख्येने जर Mumbai मध्ये जमा होणार असतील तर ते दंगल घडून स्वतःचा जीव धोक्यात कसा घालतील हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. परंतु ही कोणाच्या डोक्यातली आळी आहे की मराठा समाज आणि जरांगे पाटील Mumbai मध्ये येऊन दंगल घडवतील, हे जे काही बोलल्या जातंय, हे वक्तव्य केलं जातंय, हे वक्तव्य जे जे कोणी करत असतील त्याची सुद्धा चौकशी करणं गरजेचं आहे. कारण जरांगे पाटलांनी स्पष्टपणे आरोप केलाय की राज्याचे मुख्यमंत्री आणि विद्यमान गृहमंत्री यांनी गोव्यामध्ये ओबीसी नेत्यांची समाजाची बैठक घेतली आहे आणि ओबीसी समाजासाठी मी तुमच्या सोबत आहे असं त्यांनी सांगितलंय. आणि त्या ठिकाणी आणखी पुढं काय झालंय ही परिस्थिती आपल्याला माहित नाही किंवा ते काय बोलले हे माहित नाही, परंतु जरांगे पाटील म्हणतायत की maharashtra मध्ये ओबीसी विरुद्ध मराठा ही दंगल घडवण्याचं षडयंत्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis करतील की काय अशी लोकांना शंका आहे आणि आता मलाही तसं वाटतंय असं जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगितलंय. राज्याच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यावरच जर अशी शंका जरांगे पाटील आणि मराठा समाजातले कार्यकर्ते उपस्थित करत असतील आणि त्याच पद्धतीची वक्तव्य Lakshman Hake असतील, नवनाथ वाघमारे असतील किंवा छगनराव भुजबळ यांच्यासोबत काम करणारे ओबीसी संघटनेतले काही पदाधिकारी असतील, या पद्धतीची जर वक्तव्य करत असतील तर इथं कुठंतरी शंका येते की मराठा समाजाचं आंदोलन बदनाम करण्यासाठी Mumbai मध्ये जो कोट्यवधी मराठा समाज येणार आहे यांना बदनाम करण्यासाठी कोणी षडयंत्र आखतंय का, कोणी दंगल घडवण्याचा प्रयत्न करतंय का आणि या दंगल घडवण्यामागं कोणी त्याला बळ देतंय का? कारण ही दंगल घडवण्याची किंवा दंगल होण्याची जी आळी आहे ही या ठिकाणी वक्तव्य का होत आहेत हे शंका घेण्यासाठी या ठिकाणी कारणीभूत ठरत आहेत. मित्रांनो, Manoj Jarange patil हे प्रामाणिकपणे आंदोलन करतायत, लाखोच्या संख्येनं मोर्चे काढतायत, परंतु आजपर्यंत त्यांनी प्रत्येक समाजाविषयी आपुलकी बोललेली आहे, प्रत्येक समाजाविषयी आपुलकीचीच भाषा वापरली आहे, प्रत्येक समाजातला भाऊ बहीण ही आपली भाऊ बहीण आहे असं त्यांनी शब्द वापरले. परंतु मराठा समाजाच्या आरक्षणाला ज्या ज्या नेत्यांनी विरोध केलाय त्या नेत्यांच्या विरोधात मात्र जरांगे पाटलांनी आगपाखड केलेली आहे. जशी समोरून वक्तव्य आली अगदी त्याही पुढे जाऊन जरांगे पाटलांनी भाषा वापरलेली आहे, हे आपण या ठिकाणी कबूल करू. परंतु दंगली घडवण्याची भाषा ही जरांगे पाटील पहिल्या दिवसापासून विरोध करतायत. शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचंय आणि शांततेच्या मार्गाने आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्या आहेत, एवढीच भाषा ती या ठिकाणी वापरतायत.
मराठा समाजाच्या आंदोलनाला मुस्लिम समाजाचा पाठिंबा आहे, धनगर समाजाचा सुद्धा पाठिंबा आहे, 12 बलुतेदारातल्या अनेक संघटना आहेत त्यांचा सुद्धा जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा आहे. ओबीसी प्रवर्गामध्ये येणाऱ्या अनेक जातीच्या लोकांचा सुद्धा जरांगे पाटलांना पाठिंबा आहे. मग दंगल नेमकं घडवणार कोण? दलित समाजाच्या काही संघटना आहेत, पदाधिकारी आहेत, ते सुद्धा या मोर्चामध्ये आंदोलनामध्ये सहभागी आहेत. मग जर सगळ्या समाज बांधव जर या आंदोलनात सहभागी असतील तर मग नेमकं दंगल घडवणार कोण हा प्रश्न उपस्थित होतोय. आणि दंगलच जर घडणार नसेल तर दंगल घडण्याची शंका ज्यांना येते ती त्यांना का येते याची सुद्धा पोलिसांनी चौकशी करणं गरजेचं आहे. कारण या विराट निघणाऱ्या मोर्चामध्ये अशा पद्धतीची वक्तव्य करणं म्हणजे कुठंतरी मोर्चाला आणि मराठा समाज आणि जरांगे पाटलाच्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न कोणी करतंय का याच्यासाठी सुद्धा सगळ्यांनी शोध मोहीम घेणं गरजेचं आहे. म्हणून यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं, मराठा समाज बांधवांना सुद्धा सांगितलं की सावध राहा आणि सरकारला सुद्धा सांगितलं की सरकार आपण सुद्धा सावध राहा, कारण मराठा समाज हा शांततेनं जातोय, परंतु काही शक्ती यामध्ये दगाफटका करण्यासाठी, गालबोट लावण्यासाठी, दंगल घडवण्याची भाषा जी वापरली जाते अशी घटना अप्रिय घडू शकते, यासाठी सरकारनं सुद्धा सावध राहावं. आणि जरांगे पाटलांनी जे सांगितलंय की मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये कुणी जर चुकीचं काम करत असेल, कुणी जाळपोळीची भाषा करत असेल किंवा कुणी सरकारच्या विरोधात आक्रमकपणे काही बोलत असेल तर त्या कार्यकर्त्याला पोलिसाच्या ताब्यात द्या, कारण तो मराठा स्वयंसेवक असू शकत नाही, मराठा आंदोलक असू शकत नाही, तो मराठा आंदोलनाला बदनाम करण्यासाठी आलेला असू शकतो, असं जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलंय. मित्रांनो, यावरून एक गोष्ट लक्षात येते की जरांगे पाटलांचं आंदोलन कोट्यावधीच्या संख्येनं Mumbai मध्ये शांततेनं होणार आहे, परंतु त्याला गालबोट लावणारी, दंगल घडवण्याची भाषा करणारी ही आळी नेमकी कोणाच्या डोक्यातून आली आहे आणि नेमकं काय कटकारस्थान या ठिकाणी रचण्याचा प्रयत्न होतोय याचा पोलिसांनी सोक्षमोक्ष लावावा, चौकशी करावी आणि गुप्तहेर खात्यानं सुद्धा या बोलणाऱ्यांकडं आणि कोणी अप्रिय घटना करू शकतंय का याकडे जाणीवपूर्वक लक्ष ठेवून त्या ठिकाणी कारवाई करावी, अशी मागणी DS न्यूजच्या माध्यमातून सुद्धा एक समाजाचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी करतो. कारण अशी वक्तव्य ही समाजामध्ये तेढ निर्माण करणारी आहे, दहशत निर्माण करणारी आहे आणि ही चुकीची आहे, यांच्यावरती सुद्धा कारवाई करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही माहिती मला आपल्यापर्यंत देणं या ठिकाणी योग्य वाटलं, मी आपल्यापर्यंत दिलेली आहे. तुम्हाला काय वाटतंय की जरांगे पाटील आणि मराठा समाज हा Mumbai मध्ये दंगल घडवेल असा जो आरोप केला जातोय यामध्ये काही तथ्य आहे का? आणि जर तथ्य नसेल तर आरोप करणारे अशा पद्धतीचे आरोप का करतायत, त्यांचं काही षडयंत्र असू शकतं का? तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही तात्काळ आपली प्रतिक्रिया द्या आणि सरकारने याविषयी कुठली भूमिका घेतली पाहिजे याविषयी सुद्धा आपले सल्ले या कॉमेंट्स बॉक्समध्ये आपण निश्चितपणे द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण maharashtra तून असते म्हणून ती आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन माहिती घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.